हाय, आज आहे आमच्या दीदीचा वाढदिवस आणि वाढदिवस आम्ही अगदी घरातल्या घरात आणि साधेपणानेच करतोय, कारण यावर्षी तिच्या एक्झाम चालू आहे बारावीच्या बोर्डच्या, त्यामुळे वाढदिवसामध्ये फार काही तिला इंटरेस्ट नाही. पण तरीही म्हटलं कसं वाढदिवस आहे, प्रत्येक दिवस हा महत्त्वाचाच असतो, पण हा दिवस जरा आपल्या आयुष्यातील स्पेशल असतो, म्हणून मी तिचा वाढदिवस छोटासा घरातल्या घरात का होईना पण करायचं ठरवलं. तर तिच्यासाठी काही नाही, एक छानसा छोटासा मस्त केक आणला आहे. त्यानंतर थोडीशी घरामध्ये पावभाजी बनवली तिच्या आवडीची, आणि आम्ही कसा वाढदिवस छोटासा साजरा करतो ते पण दाखवते. आणि तिला वाढदिवसाचं एक सरप्राईज गिफ्ट म्हणून ऑनलाईन पैसे पण पाठवलेत गिफ्ट घेण्यासाठी. खरं तर आम्ही तिला यावेळेस कपडे किंवा काही गिफ्ट असं महागडं काही घेतलंच नाही आहे, पण तरीही तिला ऑनलाईन पैसे गिफ्ट म्हणून आलेले आहे. तर चला आता वाढदिवसाला सुरुवात करते.
केक.
अंगठी आहे का? अंगठी बिंगठी काय?
खायचं काय?
आमच्याकडे टेबलचा प्रॉब्लेम आहे, डायनिंग टेबलवरच आम्ही केक कट करतोय, त्यामुळे थोडंसं जरा ॲडजस्टमेंट आहे.
मामा.
हां, मामाच्या डायनिंग टेबलवर आम्ही केक कट करतोय. तर आता मी तुम्हाला आमच्या दीदीचा केक दाखवते.
To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sejal. Happy birthday to you.
हा.
उलटी साईड.
Okay.
हं, धर. डबल घेते का? मा माझ्या तोंडात घाल उलसा.
मला वाटलं तुम्हाला गाल लागतीये.
पडल खाली.
हम्म. हे कशावर ठेवू? उष्ट आहे माझे मम्मा सगळे.
ए, ते टेबल नका बोलू.
एवढी मोठी जीभ वाजवती. खायचं तुम्हाला एक चॉकलेट? हा.
आज अशा पद्धतीने झाला आमच्या दीदीचा वाढदिवस आणि घरातल्या घरात आम्ही सर्वांनी मिळून केला वाढदिवस.
छान ना?
छोटंसं केक कटिंग केलं, फार वेळ नाही लागला. तुम्ही पण या वाढदिवसाला आणि केक खायला.
हे कंचे ते चांगले आहेत का भाजी का लावले त्या?
थांब ना, थांब ना, मी माझ्या ताटात पावभाजी घेते. थांब ना.
घे ना, तुला पण दाखवते.
एक
जेवायला.
मम्मी.
तर आता आम्ही बसतोय जेवायला आणि या जेवण करायला सर्वजण. Bye bye, good night.